जगप्रसिद्ध छायाचित्रकार श्री संदेशजी भंडारे, ज्यांचं वारी आणि तमाशा या विषयावरती प्रचंड आणि अत्यंत प्रसिद्ध असं लेखन आहे, जे सूक्ष्म स्तरावरती अभ्यासक म्हणून ज्यांनी आपलं नाव लौकिक मिळवलेलं आहे, त्यांचे वारी एक आनंद यात्री याविषयी अत्यंत सुरेख आणि चपखल विषयाला उंची देणारं छायाचित्रण ज्यांनी केलं ते आदरणीय संदेशजी भंडारे यांचं वारी या विषयावरती जे छायाचित्रण आहे त्याचं प्रदर्शन स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठामध्ये आजपासून सुरू झालेलं आहे. याच विषयावर श्री संदेश भंडारे हे विद्यार्थ्यांना आणि त्या क्षेत्रातल्या तज्ज्ञांना मार्गदर्शन करणार आहेत. या छायाचित्राच्या प्रदर्शनाचे उद्घाटन आज 1 जानेवारी 2025 नववर्षाच्या प्रारंभी विद्यापीठाचे सन्माननीय कुलगुरू श्री मनोहरजी चासकर सर यांच्या हस्ते संपन्न झाले. प्रसंगी विद्यापीठाचे कुलसचिव श्री डी. डी. पवार सर, त्याचबरोबर भाषा विज्ञान आणि वाङमय विभागाचे संकुलाचे संचालक श्री ढगे सर, डॉक्टर ढगे सर, त्याचबरोबर माध्यमशास्त्र विभागाचे विभाग प्रमुख संचालक गोनारकर सर हे उपस्थित होते आणि विद्यार्थी, संशोधक आणि प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी या प्रसंगी उपस्थिती दर्शवून सर्व छायाचित्रांचे निरीक्षण केले, अभ्यास केला, आनंद आणि आनंद लुटला. धन्यवाद.
ज्यांच्या चित्रांचं इथं प्रदर्शन आयोजित केलेलं आहे आणि जे आपल्याला कार्यशाळेमध्ये मार्गदर्शन करणार आहेत असे महाराष्ट्रातील प्रख्यात छायाचित्रकार आदरणीय संदेश भंडारे सर यांचं विद्यापीठाच्या वतीनं स्वागत करावं अशी मी विनंती करतो. आदरणीय डॉक्टर मनोहर चासकर, कुलगुरू, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ. त्याचप्रमाणे या उद्घाटन कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपल्या विद्यापीठाचे कुलसचिव आदरणीय डॉक्टर डी. डी. पवार सर यांचं स्वागत करावं अशी मी विनंती करतो. इंग्रजी विभागातील ज्येष्ठ प्राध्यापक आदरणीय डॉक्टर रमेश ढगे सर यांनी.
तसेच इथे नॅकचे संचालक आदरणीय डॉक्टर रेड्डी सर, सुरेंद्रनाथ रेड्डी उपस्थित आहेत. मी पृथ्वीराज तौर सरांना विनंती करतो की त्यांनी रेड्डी सरांचं देखील स्वागत करावं. संदेश भंडारे सर, दोन शब्द.
नाही.
दोन शब्द. हा,
तमाशा आणि वारी हे दोन विषयाचा तुम्ही उल्लेख केला, तर वारी हा विषय असा आहे की त्या महाराष्ट्रात सर्वसामान्य माणसांना एकदम जोडणारा विषय आणि त्याचं प्रदर्शन तुम्ही लावलं त्याबद्दल मी व्यक्तिशः आभारी आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांनी इथे मदत केली त्यांचा पण मी आणि आपण आस्वाद घ्या. तुम्हाला काही विचारायचं असेल मला विचारू शकता, मी इथे 2 तास उपलब्ध आहे.
हे दोन्ही दिवस हे चित्र प्रदर्शन सर्वांसाठी खुलं राहणार आहे. आपले नातेवाईक, आप्तेष्ट, मित्र यांना देखील आपण कळवावं अशी विनंती करतो. सन्माननीय कुलगुरू महोदय यांना विनंती करतो की या निमित्तानं आपल्या भावना व्यक्त कराव्या.
जे भंडारे उपस्थित माझ्या समवेत विद्यापीठाचे प्रभारी कुलसचिव डॉक्टर डी. पवार सर, ज्यांनी हे प्रदर्शन लावलेलं आहे ते भंडारे सर, आणि अतिशय चांगला उपक्रम वर्षाच्या प्रारंभी पहिल्याच दिनी विद्यार्थ्यांसाठी ज्यांनी सुरू केला ते इंग्रजी विभागातील डॉक्टर चव्हाण सर, तसेच डॉक्टर गोणारकर सर, ह्या सगळ्यांच्या प्राध्यापकांच्या मदतीनं वारी आणि तमाशा ह्याच्यावरती हे फोटो एक्झिबिशन ठेवलेलं आहे. ज्यावेळी मी ही दोन्ही पुस्तकं पाहिली आणि वारीचं पहिलं पान ज्यावेळी त्याचं उलगडलं गेलं आणि पुढची 10-12 पानं पाहिल्यावरती किती चित्रात जिवंतपणा आहे हे खरं तर याच्यामधनं जाणवतं. आपण जर ते पुस्तक किंवा हे एक्झिबिशन बारकाईनं पाहिलं तर आपल्या असं लक्षात येईल का हुबेहूब वारीचं ज्यांनी वारी अनुभवलेली आहे. मी गेले कित्येक वर्ष ज्ञानदेवाच्या आणि तुकारामाच्या भूमीमध्येच वाढलेलो असल्यामुळे वारी काय असते, वारीची परंपरा कशी असते हे अगदी जवळून आणि वारीत सहभागी होऊन पाहिलेलं आहे. त्यामुळं छोट्या छोट्या गोष्टींचं नियोजन किती वारकरी आपले बांधव जरी शिक्षित नसतील, अशिक्षित असतील, परंतु चांगल्या सुशिक्षितपेक्षाही अतिशय उत्कृष्ट नियोजन करतात. आणि आता त्याच्यामध्ये ITतले इंजिनियर असतील, नवीन नवीन रूढी असतील, किंबहुना बाहेरच्या देशातील नागरिकही वारीमध्ये सहभागी व्हायला लागलेले आहेत आणि वारीचं महत्त्व, संघटन काय असतं हे सगळं वारीतनं आपल्याला पाहायला मिळतं. आपण जरी वारीला गेला नाही, परंतु भंडारे सरांनी आपल्याला एक मेजवानी दिलेली आहे का जिवंत वारीचं जे काही फोटोग्राफीमधनं त्यांनी एक्झिबिशन मांडलेलं आहे अतिशय सुंदर आहे. आणि मला असं वाटतं या वर्षाच्या जो काही प्रवास आता 2025मध्ये सुरू होणार आहे, पहिल्याच दिवशी इतकं छानसं एक्झिबिशन लावणं, विद्यार्थ्यांपर्यंत पोचवणं आणि फोटोग्राफीसुद्धा एक कला आहे, जिवंतपणा माणसामध्ये विद्यार्थ्यांमध्ये आणू शकते, याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे भंडारे सरांनी प्रभा केलेली दोन्ही पुस्तकं. तमाशा ही सुद्धा एक कला आहे, ती सुद्धा एक परंपरागत महाराष्ट्राची खऱ्या अर्थानं जी परंपरा आहे ती जर नवीन पिढीला माहिती व्हायची असेल तर त्यांनी नुसतं पुस्तक पाहिलं, वाचलं जरी नाही पाहिलं तरी त्यांना तमाशा आणि वारी हे दोन्ही अवगत होतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि नवीन वर्षाच्या विद्यार्थ्यांसाठी, प्राध्यापकांसाठी हे वर्ष आनंदाचं, सुखाचं, समृद्धीचं आणि विद्यार्थ्यांच्या डोक्यामध्ये, मनामध्ये चांगले विचार राहावेत, निर्व्यसनी असावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. सगळ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.